तार टोचायची. हिचं मुलांनी घेतली ना शाळेमध्ये, मग त्याची हाडं खिळखिळी झाली सगळी आणि मग वाट लागली तिची. मग आम्ही डॉक्टरकडे नेलं. डॉक्टर म्हणले हिचं प्लॅस्टिक सर्जरी करावं लागेल. म्हटलं किती खर्च आहे? ते म्हणले 5 लाख रुपये. आम्ही म्हणलं आम्ही प्लॅस्टिक आणलं तर? ते म्हणले फक्त आम्ही कर्णावळ घेऊ. म्हणून त्यांनी ते करून दिलं. आणि हिचा समारंभ असतो प्रत्येक वर्षी दुसऱ्या महिन्यामध्ये 30 तारखेला. हां, आणि बेअक्कल 30 तारखेला बेअक्कलकोट,
दुसऱ्या महिन्यामध्ये 30 फेब्रुवारीच्या 30 तारखेला ना.
बेअक्कलकोट म्हणून गाव आहे. कुठलं गाव?
व्याकरण.
बेअक्कलकोट. ते गुगलवर सर्च करा, ते मिळेल तुम्हाला. देश विदेशी लोक येतात. आणि हिला नैवेद्य असतो जुळाचे पोहे, ढेकणाची उसळ आणि गांडुळाची मॅगी आणि जम्बो वडापाव 12,
बरंच भारी, चांगलं खाती.
21 नाही 12.
नाही, ते आलेच की दोन एक दोन एक आले.
होय. ते शूट घेतलंय मी. याचं त्यांना त्यांना समजून सांगा. मी फक्त
नोटांचं दर्शन होईल आणि जे पापी असतील त्यांना नोटा दिसणार नाही.
असं तुमच्याकडे करणार
सकाळी स्नान वगैरे, गोळी खाल्ली आंघोळी.
ग्रुप जमून ठेवा 12-15 लोकांचा.
बर, डोळे मोठे करा.
बोगी 4 मध्ये या ना. हो, नक्की लक्षात राहील माझ्या.
काय दिसतं सर? चक्क कागद. मला नोटा दिसतायत, तुम्हाला कागद दिसतायत. डोळे बंद करा, कुलदैवताचं नाव घ्या, डोळे मोठे करा आणि आता बघा, मनामध्ये पवित्र भावना. हा ठीक आहे, मनामध्ये पवित्र भावना. दिसल्या नोटा? एक तरी कागद आहे का?
नाही, नोट आहे सगळं.
कुणामुळे सगळं झालं? असं बोट नाही करायचं, असं करायचं. ऐश्वर्यामुळे. ठीक आहे.
कढीच
त्याच्यामध्ये ही छोटी रिंग अडकलेली आहे, ही जर काढली तर पहिल्या झटक्यात लग्न जमतं. कळलं का? जमेल का कडी काढायला? नाही जमणार.
ते त्यांच्या हातात, त्यांच्या हातात.
शक्य आहे का हे? बघा, प्रयत्न करा.
कोण होईल दुसरं बोललं.
मनामध्ये ऐश्वर्याचा जयघोष करायचा आहे. जमतंय का?
थांबा थांबा, काहीतरी चाललंय.
अहो दोन मोठे डायमीटर आहेत, त्याच्यात बाहेर
जा जा जा. थांबू नका.
आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या ते स्टॉल दिला त्यामध्ये करणार आहे आम्ही.
जवळ आलो, जवळ.
ठीक आहे, वेळ संपला आपला.
दुसरं लग्न होणार नाही. तुम्ही काढा.
प्रयत्न केला नाही तुम्ही मनापासून. आपण जे शिकतो 8वी 9वी 10वी 11वी 12वी हे सगळं काय आहे? शिक्षणाचं प्रवेशद्वार म्हणा. शिक्षणाचं प्रवेशद्वार म्हणा.
शिक्षणाचा प्रवेशद्वार.
8-10 दरवाजे बघायचे आणि म्हणायचे बस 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 माझं लग्न करून द्या, अजिबात नाही. आणि जरी कुणी करून दिलं तरी सुद्धा पुढे शिकत राहायचं. हे एक प्रकारचं टेक्निक आहे.
त्यांना इकडून
छोटी कडी मधल्या कडीवर घ्यायची,
इकडून ये तू इकडून.
छोटी कडी मधल्या कडीवर घ्यायची आणि हात पिळायचा आणि ह्या दोन टोकं आहेत, त्या दोन टोकाकडे लक्ष द्यायचं. त्या टोकामधून ती कडी काढायची आहे. त्या दोन टोकाकडे लक्ष द्यायचं आहे आणि हात पिळायचा आहे असा. हात पिळल्यामुळे काय झालं, दोन टोकं सरळ झाली अशी, आणि त्याच्यामधून मी कडी अशी काढली. निघाली कोणामुळे?
ऐश्वर्यामुळे.
हा,
ऐश्वर्या कसं म्हणता, is a mind technical.
हात चालक.
ऐश्वर्याचा काही संबंध नाही, ते फक्त आपल्या पुढं ते उभं केलेलं आहे त्यांनी.
चमत्कार करणारे सगळे बदमाश असतात, मी सोडून.
चमत्कार चमत्कार.
चमत्काराला नमस्कार करणारे मूर्ख असतात, चमत्काराला आव्हान देत नाहीत ते भित्रे असतात. कोणत्या गटामध्ये तुम्हाला जाऊन बसायचे तुम्ही ठरवू शकता.
ये रे.
आशीर्वाद मिळाला? बघू काय मिळालं. मिळालं म्हणला ना तुम्ही? ठीक आहे. डोळे मोठे करायचे, बघायचं याच्याकडे. कुलदेवताचं नाव घेतलेलं आहे. कोणामुळे?
ऐश्वर्या.
ऐश्वर्यामुळे. असं बोट नाही करायचं, असं करायचं. कोणामुळे? ऐश्वर्यामुळे. हे दोन मोठे डायमीटर आहेत, त्याच्यामध्ये हा छोटा डायमीटरचा कडी अडकून बसलेली आहे, त्याला आपल्याला काढायची आहे. तर दर्शन, डोळ्यात बोट घालू नका, इथे बोट ठेवा, एकच बोट. डोळे बंद करा. शक्ती आली का? खरं सांगा, ही कुठली खूण आहे? क्रॉस. अहो, ते आमचं स्वस्तिक आहे.
आमचं स्वस्तिक आहे ती, आणि ती प्रगट खूण आहे. प्रगट माणूस आणि जन्म झालेला माणूस त्यांच्या शरीरामध्ये काय फरक असतो? जन्म झालेला माणूस आणि प्रगट झालेला माणूस त्या जन्म शरीरामध्ये काय फरक असतो?
प्रगट झालेल्या माणसाला शरीर नसतं ना.
अवतार. प्रगट झालेला माणूस आणि जन्म झालेला माणूस यांच्या शरीरामध्ये एक अवयव कमी असतो. बुद्धी. काय त्या मानणाऱ्या माणसाला डोक्यापासून पायापर्यंत असं पुढच्या बाजूने दुमडलं तर सेंटर भाग कुठला येतो? हा, बेंबी येते.
बेंबी.
बेंबी कशाची खूण आहे?
नाळ असते ना.
नाळ असते. आईच्या पोटातून जन्म झालेला असतो, तो नाळेबरोबर जोडलेला असतो, त्याची असते. प्रगट झालेला माणूस आईच्या पोटातून जन्म झालेला असतो का?
नाही.
नाही. मग त्याला बेंबी असली पाहिजे का?
नाही.
मग प्रगट झालेल्या माणसाला बेंबी नसते, नसली पाहिजे. कुणी म्हणलं की हे प्रगट झाले तर आपण म्हणायचं थांबा, एक टी शर्ट वर करायचं, बघायचं बेंबी आहे का? आहे. याचा अर्थ हे प्रगट झालेले म्हणून ती प्रगट खूण आहे.
नाही.
कळलं? ही जर कडी तुम्ही काढून दाखवली तर पहिल्या झटक्यात लग्न जमतं. झालंय.
अजून एकदा होईल. दुसरं.
दुसऱ्याची पण शक्यता वाढते. हा,
मग न निघालेली बरी ना.
बायकोसाठी टाळ्या वाजवा यांच्या. कळलं? प्रयत्न करा, तुटली तरी चालेल, आम्ही नवीन बनवून देऊ. हा, मी कडी यांच्या हातात देणार आहे, ते प्रयत्न करतील. दुसऱ्या लग्नाची शक्यता आहे म्हटल्यानंतर ते दिवसभर प्रयत्न करतील. हा? पण आपण त्यांना 10 सेकंद वेळ देतोय. 10, 9, 8, 7 असं म्हणायचंय मी कडी हातात दिल्यानंतर. हा, तुम्ही पटपट प्रयत्न करायचा आहे. ओढली तरी चालेल. ठीक आहे, हात पुढे करा.
चला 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 बघा मग आता.
देऊ का कडी हातामध्ये?
द्या द्या.
तयार आहे का?
चला चला. अहो तुम्ही सारखे त्यांना मी बघायचंय. साईडला येऊन बसून थांबतो.
तुमच्या इकडे येणार, तुमचा बघू कुठे आहे?
हा, तुम्ही आमंत्रण दिलं तरी येणार. घ्या, तयार आहे का? मी कडी हातात दिली की तुम्ही काय म्हणायचंय?
10.
10, 9, 8, 7 असं 0 पर्यंत म्हणायचंय.
विज्ञान.
रेडी?
8, 7, 6, 5, 4, 3, 2.
बघतोय. अर्धा.
पाऊण
छोटं वाला.
शक्य आहे का? हा, काय बाहेर पडेल जागा आहे का?
जास्तीत जास्त वेळ कशी वाढून जाईल.
पण मला शक्य आहे का? मला मला पण नाही. मी किती वर्ष प्रतिज्ञा केली?
300.
300 वर्ष केली आहे. त्यामुळे मला पण शक्य आहे. फक्त मला शक्य आहे.
लग्नाचं काय मग? असं काही?
तुम्ही काढलं तर दुसरं लग्न तुमचं.
मी तरी नाही, मी ब्रह्मचारी नाही. 5 जन्म, 5 जन्म मी ब्रह्मचारीच आहे, त्यामुळे त्याचा काही संबंध येत नाही.
अरे देवा.
ही फक्त सेवा.
बर.
शंका घेऊ नका.
पुढे या जरा.
म्हणा म्हणा म्हणा, निघा निघा. कोणामुळे
16 मध्ये
सपोर्ट नाही करायचं.
तिघांनी पण एक एक
8 मध्ये चला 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 चला.
काय कुणाचा आहे?
शंकराचा.
माझा आहे, मी आणलाय. माझा आहे ना, मी आणलाय.
अरे वा. ते अंधश्रद्धेचे तर्क समजावून सांगतात.
अंधश्रद्धा निर्मूलन एक दिशेने व्हावा, त्यामुळे आवाज येऊन.
हो ना.
ताई या पुढे.
या या, तुमच्यावर प्रयोग कर.
सकाळी स्नान वगैरे नाही? गोळी, गोळी का?
आता रेल्वेत कुठलं स्थान?
गोळी, आंघोळीची गोळी. दर्शन घ्यायचं. HK टाका, HK टाका,
हे टाका.
HK टाका. HK माहित नाही? हळदी कुंकू बघा, बघा,
ओ.
स्वतःला लावा. नाही, दर्शन घेतलेलं आहे. आशीर्वाद मिळाला नाही? मिळाला? आशीर्वाद मिळतो म्हणजे काय होतं? कानामध्ये काहीतरी ऐकू येतं का? काय होतं बरं? आशीर्वाद मिळायची प्रोसेस सांगा जरा मला.
नाही माहिती.
नाही माहित. माझ्या हातामध्ये कोणतं चिन्ह आहे?
प्रश्नचिन्ह आहे का?
प्रश्नचिन्ह आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रश्नचिन्ह असतात का?
असतात.
तुमच्या पण आहेत का?
असतात ना.
असतात. बरं, ते कुणी सोडवायचे असतात प्रश्नचिन्ह?
आपणच सोडवायचे.
आपले आपण.
हा.
मग आजूबाजूला टेकड्यावर बाबा महाराज बसलेले असतात ना, त्यांचा मठ असतो, त्यांचं हे असतं, कोठी असते, मग तिकडे आपण जातो ना, आमचे प्रश्न, आम्हाला असे असे प्रश्न पडले, मग आपण त्यांना पैसे देतो.
हा. हा.
हा, मग ते सोडवतात का आपले प्रश्न?
नाही सोडवत.
मग आपण का जातो आणि पैसे देतो?
काय अंधश्रद्धा असेल लोकांची.
अगतिकता. अंधश्रद्धा.
हा, बाबा सोडवतात वगैरे असं कोणाचा तोटा ऐकलेलं असतं, मग ते जातात.
ठीक आहे.
हा.
तुमचा पवित्र हात कुठला आहे? हा पवित्र आहे. आणि हा
असा पवित्रच आहे.
म्हणा माझे दोन्ही हात पवित्र आहेत.
माझे दोन्ही हात पवित्र आहेत.
या हातामध्ये असं पकडायचंय प्रश्नचिन्ह, आणि उजव्या हाताची सगळी बोटं बंद करायची, एक बोट उघडं ठेवायचंय, त्याच्यावर हे टोक असं ठेवायचंय आणि पुढचा हात काढायचा आहे.
हा. अच्छा.
मनामध्ये पवित्र भावना. हा, हसू नका, गंभीरपणे आपल्याला ते काय अंधश्रद्धा नाही.
साईडला वा, साईडला वा.
जरा पुढे पुढे जरा, पुढे जरा
असं
पडला बरोबर. थोडा पुढचा हात काढा,
हे सोडा. असं असेल.
काढा, बघू काय होतंय. काय झालं?
पडलं.
पडलं का? पडलं काय झालं? शिक्षण
माझं BSc झालेलं आहे.
BSc झालंय, मग का पडतंय सांगा की.
नाही आता लक्षात.
नाही ते जाऊ दे, तुम्हाला डोळ्याने काय दिसतंय ते का पडतंय तेवढं सांगा की. ते
प्रश्नचिन्ह आहे ना म्हणून पडतंय ते.
असं पडतंय ना ते, मग काय दिसतंय तुम्हाला याच्यामध्ये?
इकडं वजन जास्त आहे.
हा, वेट जास्त आहे तिकडे.
मग ते सांगायचं तुम्हाला सरळ. या बाजूला वजन जास्त असल्यामुळं ते असं पडतंय आणि ते असं राहणार नाही.
राहणार नाही.
या मी जर म्हणलं आली का शक्ती, बोट ठेवा तिथे, डोळे बंद करा, अनुभूती घ्या. हे पाठीमागं प्रेक्षक आहेत, डोळे बंद केले का? अनुभूती घेतली, आली का शक्ती? आली?
नाही आली.
असं बोटाला बोट लावा. तुमच्या कुठे ऐश्वर्याकडे माझ्याकडे शक्ती आहे, माझ्या बोटाला बोट लावायचंय, तिकडे काय आलं ना असं व्हायब्रेशन झालं ना? हसतंय का?
नाही नाही, असं नाहीये.
उभं राहा.
लवकर.
काय वाटतंय का? काही काहीच नाही वाटत.
बाजू.
कुठलं बोट लावलं होतं माझ्या बोटाला? आणि इकडे हेच ना, बदलायचं नाही आता.
सोडू का?
सोडा.
आली शक्ती?
हा.
खरं सांगा, माझी फजिती करू नका. दाखवा तिकडे.
How is possible? अंगारे दुपारे नवसे सायासी तो का करणे लागते पती, ही वाणी आहे संत जगद्गुरु तुकोबारायांची. खरं तर अंधश्रद्धाच्या विरोधात खरं तर अनेक इतिहासातील संतांनी आपल्या शब्दामध्ये, आपल्या वाणीमध्ये आसूड सोडलेला आहे आणि अशाच पद्धतीचं एक व्यक्तिमत्व आपल्याला आजच्या या युगात देखील पाहायला मिळालं, ते म्हणजे नरेंद्र दाभोळकर यांच्या रूपाने. तर खरं तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली आणि या स्थापनेनंतर या संपूर्ण राज्यभरामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीची एक चळवळ उभी राहिली. खरं तर अनेक आपल्या समाजामध्ये असे काही ढोंगी बाबा आहेत ज्यांच्यामुळे खरं तर समाजातील काही लोक ही पिचले जातात. खरं तर त्यांच्याकडनं आर्थिक लूट जी आहे ती केली जाते आणि हे नेमकं कशामुळे होतं तर लोकांच्या अज्ञानामुळे होतं, अंधकारामुळे होतं आणि त्यामुळेच या ठिकाणी आपल्याला या साहित्य यात्री संमेलनामध्ये भारत विठ्ठलदास सर भेटलेले आहेत, जे गेल्या अनेक वर्षांपासून अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये कार्यरत आहेत आणि समाज प्रबोधनाचं ते गेल्या अनेक वर्षांपासून काम करतात. सर, काय सांगाल, आता आपण रेल्वेमध्ये तुम्ही हा सगळा प्रयोग दाखवताय. आम्ही सुरुवातीला पाहिलं तर आम्हाला असं वाटलं का तर जादूचे प्रयोगच सुरू आहेत, पण असं नव्हतं. नंतर तुम्ही तुमच्या हातावरती जेव्हा आम्ही पाहिलं की या ठिकाणी यांनी लिहिलेलं आहे मी आहे दाभोळकर, त्यानंतर आम्हाला उमजलं की सर अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. सर, काय सांगाल, हे जादूचे प्रयोग दाखवून आपण समाजामध्ये प्रबोधन करतोय की कशा पद्धतीने बाहेर जगामध्ये जे लोक आहेत ते कशा पद्धतीने सर्वसामान्य लोकांना फसवत आहेत, तर काय सांगाल तुम्ही हे सगळ्या वापर करता या साधनांचा, कशा पद्धतीने ही जादूची सगळी ट्रिक आहे किंवा काय याच्या मागचं कारण आहे, काय तर्क आहे त्याच्या मागचे?
प्रत्येक घटनेपाठीमाग काही ना काहीतरी कारण असतं, ते समजून घेणं म्हणजे शिकणं. तर प्रत्येक घटनेपाठीमाग काहीतरी कारण असतं. तर मी जे काही प्रयोग दाखवतोय ते प्रबोधनाचे प्रयोग आहेत. जादूगार जो येतो तो प्रयोग करून दाखवतो आणि निघून जातो, त्याच्या पाठीमागचा उलगडा करत नाही. हे प्रयोग मी कसे केले असं करत नाही, सांगत नाही तसा. तर आपण हे सांगतो म्हणजे आपलं हे प्रबोधनाचं काम आहे म्हणून आपण सांगतो. जादूगाराचं पोट असतं त्यामुळे तो सांगत नाही. तर संपूर्ण समाज भारतामधला कुठलाही माणूस फसला नाही पाहिजे यासाठी आमचं असं म्हणणं आहे की हा जो काय महाराष्ट्रामध्ये कायदा झाला आहे तर काही चाणाक्ष लोक आहेत, भोंदू बाबा, ते महाराष्ट्राच्या बॉर्डरवर बसतात आणि इकडे असे काही चमत्कार दाखवून लोकांना फसवतात आणि परराज्यामध्ये पळून जातात की जिकडे हा कायदा नाही आहे. त्यामुळे आमचं असं केंद्र शासनाला म्हणणं आहे की हा संपूर्ण हा कायदा, जादूटोणा विरोधी कायदा हा संपूर्ण देशामध्ये लागू झाला पाहिजे. त्यामुळं अशी पळापळी लोकांची थांबेल.
तर अशा प्रकारचं हे करणं आमचं उद्दिष्ट आहे की बाबा संपूर्ण जगामध्ये, संपूर्ण भारतामध्ये हा कायदा लागू झाला पाहिजे.
अगदीच सर, खरं तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती किंवा ही जी काही चळवळ दाभोळकरांनी उभं केली, पण आता दाभोळकर आपल्यात नाहीये, पण त्यांचे विचार अजूनही आपल्यामध्ये जिवंत आहे. खरं तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या दाभोळकरांच्या हत्येचा देखील पाठपुरावा केला जातो. त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी प्रत्येक चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मात्र त्यांचं जे काम होतं अंधश्रद्धा निर्मूलनाचं, तर ते काम देखील अविरतपणे सुरू आहे आणि समाज प्रबोधनाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून ही सगळी मंडळी दाभोळकर या मी दाभोळकर या नावाने ही सगळी मंडळी कार्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. सर, दाभोळकरांचे नेमके अंधश्रद्धाबाबतचे नेमके काय विचार होते?
त्यांचं असं म्हणणं होतं, हे काम असं करा की क्रोधापेक्षा करुणा, उपहासापेक्षा आपुलकी, म्हणजे कुणाचा उपहास करू नका, आपुलकीने काम करा आणि कुणावर रागराग करू नका आणि त्यांना समजून सांगून हे काम करा. अशा प्रकारचं त्यांचं माणुसकीच्या नात्याने हे सगळं होतं. आमची संघटना काम करते ते संविधानाच्या चौकटीमध्ये काम करते, संविधानाची चौकट अजिबात सोडत नाही, त्यामध्ये आम्ही हे काम करतो. उपासनेचं स्वातंत्र्य आहे, आम्ही हे मान्य करतो. उपासनेचं स्वातंत्र्य सर्व समाजाला आहे. तर या दोन अक्षरी शब्दाला तुम्हाला कसं पटवायचं आहे, कसं प्रसन्न करायचं तसं करा, आमचं काही म्हणणं नाही. पण उपासनेचं स्वातंत्र्याचा दुसरा अर्थ असा पण आहे, उपासना न करण्याचं पण स्वातंत्र्य आहे, उपासना न करण्याचं पण स्वातंत्र्य आहे. त्यामुळं तुम्हाला मंदिरात जायचं आहे जावा, चर्चमध्ये जायचं आहे जावा, मशिदीत जायचं आहे जावा, कुठंच जायचं नाही जाऊ नका. आणि समाज फसला नाही पाहिजे त्यासाठी आम्ही हे काम करतो.
सर, श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये नेमकं काय फरक आहे? कारण की अनेक जण या श्रद्धेपोटी अंधश्रद्धेला बळी पडतात, कारण की त्यात एक भीती असते, एक मनामध्ये अंतर्भाव असा काहीतरी वेगळा जागृत होतो की काय, त्यामुळे आम्ही बळी पडतो असं समाजामध्ये अनेक वेळा समोर येतं. खरं तर काय नेमकी ती भीती असते?
श्रद्धा ही व्यक्तिसापेक्ष असते. एका व्यक्तीची श्रद्धा दुसऱ्या व्यक्तीची अंधश्रद्धा असू शकते. श्रद्धा आणि विश्वास हा शब्द महत्त्वाचा आहे, दोन शब्द महत्त्वाचे आहेत, श्रद्धा आणि विश्वास. हा माझा पेन आहे, हा पेन चालत नाहीये, हा पेन बिघडला तर मी सत्यनारायणची पूजा घालून चालू होणार नाही. हा मला माहित आहे की याच्यामधली रिफिल संपली असेल, शाई संपली असेल, तो बदलून मी तो चालू करणार आहे.
नाही.
तर अशा प्रकारचं श्रद्धा आणि विश्वास, तर माझा विश्वास आहे की याची रिफिल बदलली की हा बरोबर चालेल. अशा प्रकारच्या श्रद्धा आणि विश्वासामध्ये एक अंधुकशी लाईन आहे ती क्रॉस होते. आणि आपल्याला हे बघायचं आहे शाश्वत विकास, हा जो महत्त्वाचा शब्द आहे शाश्वत विकास. त्यामुळे संविधानामध्ये पण असं म्हणलेलं आहे की उपासनेचं स्वातंत्र्य आहे, पण असं म्हणलंय. काय म्हणलंय पणमध्ये? पणमध्ये असं म्हणलंय, तुमच्या या उपासनेमुळं कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे, तुमच्या या उपासने पद्धतीमुळे सार्वजनिक आरोग्य धोक्यात नाही आलं पाहिजे, आणि तुमच्या या उपासना पद्धतीमुळे पर्यावरणाची वाट लागली नाही पाहिजे. अशा प्रकारचे तीन अटी घालून त्यांनी उपासनेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. तर त्या आपण मोडून काम करतोय. तर हे सगळं दिसतंय आपल्याला सारखं की सोनं वाटा सोनं वाटा म्हणून आपण झाडं ओरबाडतोय आणि सोनं वाटतोय आणि झाडं बोडकी करतोय.
पण सर, असं वाटत नाहीये का तुम्हाला की आपण ज्या गोष्टी खरं तर ज्या काही आपण म्हणतो एक संस्कृती आहे ती जपली पाहिजे, या अनुषंगाने अनेक परंपरा रूढी या जपल्या जात आहेत आणि कुठेतरी त्याच्यामुळेच अधिक या अंधश्रद्धेला वाव मिळतोय असं वाटत नाही?
आता हे विज्ञानचं युग आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट आपण प्रमाणीकरण करून घेतली पाहिजे, प्रत्येक गोष्टीचं प्रमाणीकरण झालं पाहिजे.
हा.
आणि त्याच्या आडून आम्ही कुठल्याही अंधश्रद्धेला विरोध करतो. आम्ही कुठल्याही अंधश्रद्धेला विरोध करतो तर ज्या अघोरी आहेत, ज्या अनिष्ट आहेत, हां, ज्या मानवी जीवनाला घातक आहेत, हां, अमानवीय आहेत, अशा त्यांना आम्ही हे करतो.
हा. अमानवी आहे.
आणि ज्या बाकी दुसऱ्या ज्या अंधश्रद्धा आहेत त्याची आम्ही चिकित्सा करतो, त्याला पर्याय देतो, त्याला चिकित्सा करतो, पर्याय देतो.
ओके.
त्यामुळे आमचं असं म्हणणं नाही की तुम्ही हे करा, म्हणजे उपासने स्वातंत्र्याच्या विरुद्ध आमचं म्हणणं नाही आहे तुमचा.
हा, अगदी अगदी, नक्कीच. सर, आपण जर पाहिलं तर तुमचा हा एक काय म्हणूया त्याला, एक शस्त्र आहे, प्रतीक आहे देवाचं, तुम्ही याला नाव दिलंय ऐश्वर्या म्हणून. तर काय आहे नेमकं हे आणि कशा पद्धतीने याचा उपयोग केला जातो, म्हणजे लोक याच्यावर कशा पद्धतीने विश्वास ठेवतात?
असं काही दाखवलं आणि नमस्कार करा म्हणलं त्याला, तर लोकांना हजारो वर्षापासून त्यांच्या डोक्यामध्ये खिळे ठोकून ठेवलेले आहेत हे असे सगळे. त्याचा परिणाम होतो, त्याचा आम्ही फायदा घेतो आणि त्यांना असं पाहिजे ह्याच्यामुळे सगळं होतंय असं दाखवतो. आणि ॲक्च्युली आम्ही सगळे विज्ञानाचे प्रयोग करून दाखवत असतो. प्रत्येकाच्या पाठीमागे काहीतरी विज्ञान असतं, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र असतं. ट्रेनमध्ये हा आम्ही रसायनशास्त्राचा प्रयोग करू शकत नाही, कारण का तो धोकादायक असल्यामुळे.
अगदी.
पण आम्ही उघड्यावर आम्ही ते पाणी पेटवून दाखवतो, नोटांचा पाऊस पडतो.
हा.
बऱ्याच प्रमाणामध्ये लोकांना लवकर श्रीमंत होण्याची आशा असते, त्यात ते बळी पडतात.
नोटांचा पाऊस पाडू शकत नाही, मात्र नोटांचं तुम्ही दर्शन घडवून दाखवलं तिथं. नेमकं काय प्रकरण होतं, कशा पद्धतीने ते झालं ते सांगा जरा.
आता मी या बाजूने उघडतोय तेव्हा सगळे कोरे कागद दिसत आहेत आणि जेव्हा मी या बाजूने उघडतो, हात बदलतो, मी या बाजूला माझ्या बाजूला हात घेतो तेव्हा सगळे नोटा दिसतात. हां, तर ही एक क्राफ्ट कला आहे, कात्रण कला आहे.
क्राफ्ट कला, कात्रण कला.
तर हा एक पांढरा कागद आहे, तो मी या बाजूला तिरका कापला आहे. आणि इकडे जी नोट आहे ही नोट मी या बाजूला तिरकी कापली आहे, या बाजूला तिरकी.
हे आपल्याला घरी सुद्धा बनवता येईल.
हां, घरी सुद्धा बनवता येते आपल्याला. तर जेव्हा मी इकडनं उघडतो तेव्हा जे कापलेले आहेत त्या नोटा ज्या आहेत त्या लपल्या जातात आणि पांढरे कागद फक्त उघडे होतात असं दिसतं.
पांढरे हा. हो.
आणि या बाजूला जेव्हा उघडतो तेव्हा सगळे पांढरे कागद लपले जातात, नोटा उघड्या होतात.
बर.
त्यामुळे ऐश्वर्याने यामध्ये काही केलेलं नाही आहे. तर हे माणसाने आपल्या कल्पकते बुद्धीने ते सगळं तयार केलेलं आहे आणि वरून काही असं कोणी काही टाकलेलं नाही आहे, सगळं आपण इथं तयार केलेलं आहे. त्यामुळं एकतर आपण जिंकतो किंवा शिकतो, जिंकतो किंवा शिकतो हा मंत्र सर्वांनी लक्षात ठेवावा आणि आपला वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवावा, तर्क वाढवावा, तर्कबुद्धी विकसित करावी आणि त्यामुळं समोरचा माणूस पळून जाईल, तुमच्या प्रश्नाने पळून जाईल तो.
बर. या साखळीचा देखील तुम्ही एक प्रयोग दाखवलात. म्हणजे ही साखळी आहे खरं तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या दोन साखळ्यांच्या म्हणजे या दोन काय म्हणू आपण याला शेप्स आहेत ना, त्यामध्ये ही एक बारकी साखळी, हा वर्तुळाकार जो आहे तो अडकलेला आहे. तर ह्याला काढण्याचं चॅलेंज सरांनी दिलं होतं प्रत्येकाला, पण कुणाला हे जमलं नाही. तर तुम्ही काढून दाखवा कशा पद्धतीने काढता तुम्ही.
प्रथम हे दिसताना असं दिसतं की दोन मोठे डायमीटर आहेत, त्याच्यामध्ये छोटे डायमीटर अडकलेलं आहे, त्याला बाहेर पडायला जागा नाही आहे असं दिसून येतं. पण असं म्हणलं दोन मोठे डायमीटर आहेत त्यामध्ये अडकला आहे हा छोटा डायमीटर असं म्हणलं की मेंदू बंद करून ठेवला. मेंदू बंद करून ठेवायचा नाही, प्रयत्न करत राहायचा शेवटपर्यंत. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही अभ्यास करा, अभ्यास करा म्हणजे प्रयत्न करा, प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला यश येईल. तर अशा प्रकारचं हे आहे. छोटी कडी मी मधल्या छोट्या कडीवर घेतली बारक्या आणि हात मी पिळाला आणि त्या मधल्या कडीतून ही अशी कडी बाहेर काढली. तर अशा प्रकारे ही कडी अलगदपणे बाहेर निघाली. हे एक प्रकारचं टेक्निक आहे आणि ते सहजपणे साध्य करता येतं, कुणालाही करता येतं.
नक्कीच. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अशाच पद्धतीने सर्वसामान्यांना अशा पद्धतीने अंधश्रद्धेमध्ये कशा पद्धतीने फसवलं जातं हे आपण पाहिलं तर समाजामध्ये अशा अनेक वाईट विकृती आहेत ज्यांच्यामुळे समाजामध्ये अंधश्रद्धा वाढतीये आणि त्याच अंधश्रद्धेला कुठेतरी आळा घालण्यासाठी हे सगळे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते, पदाधिकारी काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि जी दिल्लीमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे या साहित्य संमेलनामध्ये समाज प्रबोधन नसतील असं होणार नाही आणि यासाठीच आता हे सगळे साहित्ययात्री दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. Vishwajit Bhalerao, BakharLive, Delhi.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.